आज आमच्या शाळेमध्ये आनंददायी शनिवार भाषा उपक्रमामध्ये विद्यार्थी कवी संमेलन घेतले आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बाल साहित्यिकांच्या बालकविता आमच्या शाळेतील मुले सादर करीत आहेत. सर्वप्रथम अभिषेक अंकुश उगले याला मी मंचावर आमंत्रित करत आहे. त्याला मी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव अभिषेक अंकुश उगले आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ आहे. मी इयत्ता 7वी या वर्गात शिकतो. मी आज आपणासमोर सुप्रसिद्ध बालसाहित्यिक उत्तम कोळगावकर सरांच्या माकडवाडी या बालकविता संग्रहातील माकडवाला ही कविता सादर करणार आहे. एकदा एक माकडवाला माकडवाडीत आला. त्याला माकडं होतं खेळ करायला. त्याने लावलं जाळं, जाळ्यात माकडं अडकलं. माकडवाडीतल्या माकडांचं मग डोकं भडकलं. दगड काट्या घेऊन माकडे आली धावून. माकडवाला पळून गेला माकडांना पाहून. जाळ्यातून माकडाला सगळ्यांनी सोडवलं. माकडांनी एकीस दर्शन असं घडवलं. माकडांनी एकीस दर्शन असं घडवलं. धन्यवाद.